Maratha साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढणाऱ्या साम्राज्याला पाहून आदिलशाही सल्तनत घाबरली होती. शिवाजी राजांनी आदिलशहाचे खूप असे किल्ले जिंकले होते. त्यांच्या पराक्रमाचे किस्से ऐकून आदिलशहाची बेगम म्हणजे विजापूरच्या राजमाताची रात्रीची झोप उडाली होती. मित्रांनो, आदिलशहाच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने म्हणजे मोठ्या बेगमने राज्याचा राज्यकारभार सांभाळला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या पावलांना थांबवण्यासाठी मोठ्या बेगमने आदिलशहाच्या सर्व सरदारांना आपल्या दरबारात बोलवलं आणि त्यांना विचारलं, तुमच्यामधून असा कोण आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांना जिवंत पकडून आणेल? सगळ्यांना माहीत होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा सामना करणं आपला विषय नाही, कोणत्या येड्या रताळ्याचं काम नाहीये हे. परंतु अफजल खान नावाच्या एका सरदाराला शक्यतो ही गोष्ट माहीत नव्हती. यामुळे त्यांनी शक्यतो छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्याची जबाबदारी घेतली. अफजल खानाच्या वीरताचे किस्से पण सुप्रसिद्ध होते. त्याची कदकाठी पण खूप मजबूत होती आणि त्याची उंची होती सात फूट. वीर छत्रपती शिवाजी महाराजांशी लढण्यासाठी अफजल खान विजापूरहून निघाला. छत्रपती शिवाजी महाराजांजवळ फक्त सहा हजार घोडेस्वार होते आणि सात हजार सैनिक आणि दुसऱ्या बाजूला अफजल खानाजवळ बारा हजार घोडेस्वार, एक हजारांची पायदळ सेना, पंधरा हजार बंदूकधारी सैनिक, जवळजवळ शंभर हत्ती, बाराशे उंट आणि शंभर तोफा होते. परंतु शिवाजी महाराजांचं नाव मित्रांनो असं सहजच सोनेरी अक्षरांमध्ये नव्हतं लिहिलं गेलं. कोणत्या दुश्मनाबरोबर कोणती युद्धनीती वापरावी हे त्यांना चांगलंच माहीत होतं मित्रांनो. त्यांनी छापामार युद्धनीतीचा वापर करून त्यांनी आपली सर्व सेना प्रतापगडाच्या जवळपास असलेल्या जंगलामध्ये स्थित केली, जेथे अफजल खानाचे ऊंट, घोडे, हत्ती काही कामाचे नव्हते जंगलामध्ये त्या. जेव्हा अफजल खानाला हे माहीत पडलं छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सेनेसोबत प्रतापगडाजवळ आले, तेव्हा तो पण त्या दिशेने निघाला. रस्त्याने येताना त्याने खूप काही उद्ध्वस्त केलं. त्याने खूप काही असे गाव उद्ध्वस्त केले मित्रांनो, महिलांवर अत्याचार केले आणि त्यातल्या त्यात तुळजापूरच्या मंदिराला पण तोडलं त्याने. छत्रपती शिवाजी महाराजांना हे ऐकून राग तर खूप येत होता, परंतु ते बरोबर वेळेची प्रतीक्षा करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना शांत बसलेलं पाहून अफजल खानने त्याचे वकील कृष्णाजी भास्करच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजांना एक संदेश पाठवला की जे पण किल्ले त्यांनी आदिलशाही सल्तनतकडून जिंकले आहे ते त्यांना परत करावे आणि अफजल खानाची त्यांनी माफी मागावी. उत्तर म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पण अफजल खानाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये हे दाखवलं ते अफजल खानाला घाबरले आहे, त्यांच्याकडून खूप चुका झाल्या आहे, त्या गोष्टीचा त्यांना खूप पश्चाताप झाला आहे. त्यासोबत ते हे बोलले, ते अफजल खानाशी माफी मागायला तयार आहे, यामुळे त्यांना म्हणजेच अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांजवळ यावं लागेल. हे पहिलं पत्र मित्रांनो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजल खानावर पहिला हल्ला होता, जो पुढे जाऊन अफजल खानाला पुढे महागात पडणार होता.
अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांचं बोलणं ऐकलं आणि तो त्यांच्या मुलाखतीसाठी त्यांच्याकडे येण्यासाठी तयार झाला. त्यांच्या मुलाखतीची जागा आणि शर्त मंजूर झाली. ठीक प्रतापगडाच्या खाली त्यांच्या मुलाखतीसाठी एक छावणी शामियाना उभारला गेला मित्रांनो. दोन्हीही आपल्यासोबत दहा अंगरक्षक घेऊन आले होते, ज्यांना मुलाखतीच्या वेळी शामियाना बाहेर उभं राहण्याचं तय झालं. आणि हे पण तय झालं, त्यांच्या मुलाखतीच्या वेळी त्यांच्या दोघांबरोबर त्यांचे स्वतःचे एक एक वकील पण उभे राहतील. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा सूर्य उगवला. अफजल खान आपल्या दहा अंगरक्षकांसोबत शामियानामध्ये उभा राहिला. दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज पण सतर्क होते. तसं तर मुलाखत आणि माफी मागणं या गोष्टीचा फक्त दिखावा होता. अफजल खान तर छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा हा मौका सोडणार नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज पण आपल्या दुश्मनाच्या विचाराच्या एका पावलाने पुढे होते. त्यांनी पहिलंच आपला जीव वाचवण्यासाठी आपल्या कपड्यांच्या खाली चिलखत घातलं होतं आणि हाताच्या बोटांमध्ये वाघनख नावाचं शस्त्र लपवलं होतं. वाघनख म्हणजे वाघाचे नख. जेव्हा हे हातात घालून मूठ बंद केली जाते तेव्हा हे हत्यार म्हणजे शस्त्र दिसत नाही मित्रांनो, आणि वेळ आल्यावर याचा वापर केला जाऊ शकतो. शामियानामध्ये आल्यावर अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना गळाभेटीसाठी पुढे आला. गळाभेटीचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांना दाबायचं होतं. सात फुटाच्या अफजल खानने साडेपाच फुटाच्या छत्रपती शिवाजी महाराजांना बळच ताकदीने दाबून धरलं होतं आणि त्यांच्यावर आपल्या कट्ट्यारीने हल्ला केला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी घातलेल्या चिलखतामुळे अफजल खानाचा हा वार खाली गेला आणि त्याच क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांनी पलटून वार केला. अफजल खानाच्या पोटामध्ये वाघनखाने हल्ला केला आणि खानाची आतडे बाहेर काढली. खान ओरडला आणि खानाचा आवाज ऐकून खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा धावून आला आणि त्यांनी छत्रपती शिवाजी राजांवर हल्ला केला. परंतु त्याच क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक जीवा महालने सय्यद बंडाचा हात वरच्या वर तोडून टाकला आणि त्याला मारून टाकलं. जीवा महालच्या या कामगिरीने मराठीमध्ये एक वाक्य प्रसिद्ध झालं, होता जीवा म्हणून वाचला शिवा. तर हा होता मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी जीवनाशी जोडलेला किस्सा. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज याला लाईक आणि आपल्या मित्रांकडे शेअर नक्की करा आणि खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.